माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सांगोला व पंढरपूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या बंधाऱ्यामधील पाणी पातळी आता घटू लागली आहे. पंढरपूरच्या बंधाऱ्यात फक्त पावणे दोन मीटर पाणीसाठा शिल्लक असून यामुळे शहराला पुढील काही दिवसानंतर दोन दिवसाआड पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. सांगोला व पंढरपूर शहरासह ऐंशी गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या बंधाऱ्यात देखील पाणीसाठा होता. या बंधाऱ्याची पाणी साठण्याची क्षमता तीन मीटर आहे, परंतु पुरेसा पाऊस न झाल्यामुळे व उजनी धरणातील पाणी पातळी कमी झाल्यामुळे सध्या बंधाऱ्यामध्ये दीड मीटर एक पॉईंट ऐंशी मीटर पाणीसाठा शिल्लक आहे. हा पाणीसाठा रोज पाणीपुरवठा केल्यास फक्त वीस मेपर्यंतच पुरेल एवढं पाणी आहे. त्यामुळे सध्या एक दिवसाआड पाणीपुरवठा सुरू आहे. जादा दिवस पाणी पुरवण्याचे प्रशासनाचे नियोजन असून solapur महानगरपालिकेने शहराला पिण्यासाठी पाणी सोडावे असे निवेदन भीमा पाटबंधारे विभागाला दिले असून उजनीतून पाणी सोडण्याची प्रक्रिया होईपर्यंत पाणी जपून वापरण्याचे आवाहन नगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. जादा दिवस पिण्याचा पाणीपुरवठा व्हावा यासाठी काही दिवसानंतर दोन दिवसाआड पाणी सोडण्यात येणार असून उजनी धरणातून पुन्हा पाणी न सोडल्याने बंधाऱ्यातील पाणी पातळी पूर्ण कमी होणार आहे. पंढरपूर व सांगोल्यावर पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावे लागणार आहे. त्यामुळे पाणी जपून वापरा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.